नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात शेतकऱ्यांसाठी 7 धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी आनंदाची बातमी. 12 जुलै शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचा अविभाज्य भाग असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्योत्सव म्हणून मान्यता देण्याचा ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी गुरुवारी विधानसभेत ही घोषणा केली. या निर्णयानंतर राज्यभरातील गणेश मंडळांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. ही मागणी पुण्यातील कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांनी विधानसभेत मांडली होती. त्याला प्रतिसाद देताना मंत्री आशिष शेलार यांनी गणेशोत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सवचा दर्जा जाहीर केला. तसेच उत्सव अधिक भव्य स्वरूपात साजरा होण्यासाठी 100 कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी दिला जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी बघा. राज्यातील जवळपास 40 लाख नागरिकांसाठी महायुती सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी दिली आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या राहत्या जागेच्या मालकीचा प्रश्न महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका झटक्यात सोडवला आहे. तुकडेबंदी कायद्यामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी आता दूर होणार असून हा कायदा लवकरच रद्द होण्याची शक्यता आहे. केवळ शेतकरीच नव्हे तर महापालिका आणि पालिका हद्दीजवळ राहणाऱ्या नागरिकांनाही यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकरी वर्ग सध्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. या योजनेअंतर्गत जून महिन्यात 2000चा हप्ता मिळण्याची अपेक्षा होती, मात्र काही कारणास्तव हा हप्ता लांबणीवर गेला आहे. दरम्यान लवकरच या हप्त्याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे आणि संबंधित रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक प्रक्रिया शेतकऱ्यांनी पूर्ण केलेली असावी लागते. यामध्ये eKYC, जमीन दस्तऐवजांऐवजी अद्ययावत नोंदणी आणि बँक खाते आधारशी संलग्नित असणे अशा महत्त्वाच्या बाबींचा समावेश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यातील कामकाजाचा आजचा चौथा दिवस आहे. यावेळी सकाळी झालेल्या लक्षवेधीच्या चर्चेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित RR Patil यांचे आक्रमक रूप सर्वांनाच पाहायला मिळाले.
त्यांनी शेतकरी प्रश्नाच्या एका मुद्द्यावरून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना धारेवर धरल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आमदार रोहित पाटील यांनी द्राक्ष बाग पीक विमा याचा कालावधी हा 1 वर्ष करावा, तसेच 3 दिवस 10 मिमीपेक्षा अधिक पाऊस पडला पाहिजे अशी जी अट आहे ती शिथिल करावी अशी मागणी केली होती. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील बहुतांश भागात गुरुवारी ढगाळ वातावरण असूनही पावसाने विश्रांती घेतली. काही भागात रिमझिम पाऊस झाला. मात्र 11 ते 14 जुलै या कालावधीत राज्यात पुन्हा पावसाचा अंदाज आहे. प्रामुख्याने विदर्भात अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. गेले 2 दिवस राज्यातील बहुतांश भागात चांगला पाऊस सुरू असून विदर्भात अतिवृष्टीने पूरस्थिती निर्माण झाली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र भागात गेल्या 24 तासात चांगला पाऊस झाला. तसेच मराठवाड्यातही मध्यम पावसाने हजेरी लावली. त्यामुळे जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात चांगल्या पावसाची नोंद झाली. मात्र 15 जुलैपासून राज्यातील पाऊस कमी होत असून हलका पाऊस सुरू राहील. 20 जुलैनंतर पुन्हा मुसळधार पावसाचे संकेत आहेत.